नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची 9 डिसेंबर 2024 रोजी अपहरण करून अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या हत्या प्रकरणाचा तपास अर्थात devendrafadnavis यांनी सीआयडी कडे सोपवला आणि त्याचनंतर या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी सुद्धा सुरू केली. परंतु या प्रकरणामध्ये जो दोषी आहे तो वाल्मिक कराड शी असलेल्या जवळच्या संबंधामुळे कुठेतरी धनंजय मुंडे अडचणीत आले आणि सातत्याने त्यांच्यावरती होत असलेल्या आरोपांमुळे आणि त्याचबरोबर संतोष देशमुख यांना मारहाण करतानाचे काही फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाले आणि त्यानंतर महाराष्ट्रभरातून मोठी संतापाची लाट उसळली आणि त्यानंतर त्यानंतर धनंजय मुंडेंना त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. आणि त्याच अनुषंगाने जर धनंजय मुंडेंनी त्यांचा मंत्रिपदाचा राजीनामा दिल्याच्या नंतर धनंजय मुंडेंना अडचणीत आणणारी जी लोकं होती, त्यामध्ये प्रामुख्याने आमदार सुरेश धस असतील, संदीप क्षीरसागर असतील आणि प्रकाश सोळंके असतील, यांची आता एक एक त्यांचे निकटवर्ती अडचणीत येताना दिसत आहेत. आणि त्याच अनुषंगाने आजचा आपला चर्चेचा विषय आहे धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर टीम DM सक्रिय का? प्रकाश सोळंके, सुरेश धस आणि संदीप क्षीरसागरचे निकटवर्ती अडचणीत का? आणि या चर्चेमध्ये माझ्यासोबत आहे माझी सहकारी माधुरी कुमकर. माधुरी, जर पाहिलं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या नंतर अडचणीत आलेले धनंजय मुंडेंना थेटपणे त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला आणि ज्यांनी त्यांना अडचणीत आणलं असे प्रकाश सोळंके असतील, सुरेश धस असतील, संदीप क्षीरसागर असतील, यांची एक एक प्रकरण त्यांच्या निकटवर्तीयांची एक एक प्रकरण आता पुढे येत आहेत. त्यामुळे अशी चर्चा सुरू झाली की धनंजय मुंडेंची टीम कुठेतरी बीडच्या राजकारणामध्ये आता सक्रिय झाली की काय, अशी चर्चा होतीये. सुरुवातीला आपण प्रकरण घेऊयात सुरेश धस. सुरेश धस यांचा निकटवर्ती असलेला खोक्या भोसले अर्थात सतीश भोसले यांनी एका व्यक्तीला मारहाण करतानाचा त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यानंतर सुरेश धस आणि खोक्या भोसलेचे निकटचे संबंध असल्याचं सुद्धा उघडकीस आलं. या बाबतीमध्ये काय माहिती आहे?
राजरत्न, आपण जर बघितलं तर सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर खरं तर हा जो सगळा आपल्याला प्रकार पाहायला मिळतोय, कारण जी वेगवेगळी प्रकरणं आपल्याला पाहायला मिळतात तर त्याचं मूळ जे आहे तर ते इथून सुरुवात झाली. अर्थात जसं की तू उल्लेख केलास की आकाचे आका, त्याच्यामुळे प्रत्येकाचा कोणी ना कोणी आका आहे, कोणाचा ना कोणी बॉस आहे, अशा पद्धतीचं राजकारण आपल्याला पाहायला मिळतंय. आपण जर सुरुवातीला बघितलं तर या सगळ्या प्रकरणामध्ये संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड हा मुख्य सूत्रधार म्हणून पुढे आला. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय आहे, त्यामुळे धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराड आहे. त्यामुळे जशी त्याच्यावरती कारवाई झाली, आता ती सगळी आपल्याला माहितीच आहे, ती सगळी प्रक्रिया सुरू आहे. पण त्यानंतर आपण पुढचा विषय बघितला तर बीड जिल्ह्यामध्ये धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये ज्या ज्या आमदारांनी आक्रमक भूमिका घेतली, आता कुठेतरी धनंजय मुंडे यांची जी टीम आहे ती सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय. तशी चर्चा ही आपल्याला पाहायला मिळते आहे. जसं की तू सांगितलंस की खोक्या अर्थात सतीश भोसले जो आहे तो सुरेश धस यांचा कार्यकर्ता आहे, त्यांचा तो निकटवर्तीय आहे आणि त्याने पिता पुत्रांना मारहाण केली. मारहाणीचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ व्हायरल झाला आणि तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्याचे जे एक एक कारनामे आहेत ते कारनामे समोर आले. यासह तो प्राण्यांची सुद्धा शिकार करतो, त्यामुळे त्या सगळ्या बाबतची त्याची जी माहिती आहे ती सुद्धा समोर आली. त्याच्यावरती आरोप आहे त्याने आतापर्यंत 200 हरणांची शिकार केलेली आहे असा सुद्धा आरोप आहे. यासह विविध प्राण्यांची सुद्धा त्याच्याकडून शिकार करण्यात आलेली आहे. वन विभागाकडून त्याचा शोध सुरू होता, मात्र तो स्वतःच सरेंडर झाल्याचं आपण बघितलं. जसं की एका वृत्तवाहिनीला सुद्धा त्याने स्वतः मुलाखत दिली. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये आपण जर बघितलं तर धनंजय मुंडे यांच्या विरोधात ज्यांनी ज्यांनी भूमिका घेतली, आता त्या विरोधकांची जी प्रकरणं आहेत ती कुठेतरी बाहेर काढली जात आहेत का, अशी या निमित्तानं चर्चा सुरू आहे. कारण आपण जर बघितलं तर सुरुवातीला राजरत्न सुरेश धस यांच्या निकटवर्तीयाचा व्हिडिओ समोर आला, त्याचे कारनामे समोर आले. त्यानंतर आपण जर दुसरं प्रकरण जर बघितलं तर आमदार संदीप क्षीरसागर यांचा सुद्धा एक त्यांच्या PAचा CCTV video समोर आला. त्याच्यामध्ये एका टाटा शोरूमच्या मॅनेजरला काही जणांकडून मारहाण करण्यात आली आणि त्यामध्ये संदीप क्षीरसागर यांचे PA सुद्धा होते, त्यांचाही सहभाग होता असं स्पष्ट करण्यात आलं. आता या सगळ्या प्रकरणामध्ये संदीप क्षीरसागर यांनी मात्र हा जो दावा आहे तो फेटाळून लावलेला आहे. हा जो CCTV viral झाला तर तो CCTV आहे 12 डिसेंबर 2024चा, म्हणजे एक वर्षापूर्वीची, एक वर्ष नाही म्हणता येणार पण मागच्या वर्षीची ती घटना आहे आणि त्याचा जो व्हिडिओ आहे तो आता समोर आलेला आहे. मात्र त्या सगळ्या प्रकरणानंतर कारवाई का नाही झाली, कुठेतरी पोलिसांच्या सुद्धा भूमिकेवरती पुन्हा प्रश्नचिन्ह उपस्थित होतं. यावरती मारहाणीमध्ये जी माणसं आहेत ती माझी माणसं नाहीत असं जे स्पष्टीकरण आहे ते संदीप क्षीरसागर यांनी दिलेलं आहे. त्यानंतर आपण जर दुसरा ताजा विषय बघितला संदीप क्षीरसागर यांचाच, तर त्यामध्ये त्यांची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली ज्यामध्ये संदीप क्षीरसागर यांनी तहसीलदारांना धमकावल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. त्यामुळे त्यांचं ते दुसरं एक प्रकरण सुद्धा समोर आलं. याचं आपण जर बघितलं, जसं की तू 3 आमदारांचा उल्लेख केला, अर्थातच सुरेश धस, संदीप क्षीरसागर आणि त्यानंतर माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके.
प्रकाश सोळंके.
तर प्रकाश सोळंके यांचे जे निकटवर्तीय आहेत सुशील सोळंके, तर यांनी सुद्धा नायब तहसीलदारांना धमकावलं आणि शिवीगाळ केल्याचा त्यांच्यावरती आरोप आहे. त्यांनी नेमका कशा संदर्भामध्ये आरोप केला तर त्या संदर्भातली सुद्धा माहिती समोर आलेली आहे. आपण एकूणच बघितलं तर प्रत्येक आमदाराचे कुठले ना कुठले त्यांच्या निकटवर्तीयांचे व्हिडिओ आपल्याला समोर येताना बघायला मिळत आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानं तहसीलदार वर्षा मनाळे या गोदावरी नदी पात्रामध्ये शेतकऱ्यांचे कृषी पंप जप्त करण्यासाठी गेल्या होत्या आणि त्याचवेळी प्रकाश सोळंके यांचे निकटवर्तीय सुशील सोळंके हे ग्रामस्थांसह त्या ठिकाणी पोहोचले आणि अधिकाऱ्यांना त्यांनी धमकावलं असा आरोप आहे. एवढंच नाही तर त्यांनी प्रकाश सोळंके यांनाही तिथून फोन करून परिस्थितीबाबतची माहिती दिली असा सुद्धा त्यांच्या निकटवर्तीयाबाबतचा जो आहे ते प्रकरण समोर आलेलं आहे. त्यामुळे एकूणच आपण जर बघितलं तर या तिन्ही आमदारांचे कुठले ना कुठले जुने विषय हे आता आपल्याला समोर आलेले पाहायला मिळत आहे.
प्रकाश सोळंके संबंधित निकटवर्तीयांनी सुद्धा मल्टी सर्व्हिसेस देणारी जी ऑफिस आहे त्या ऑफिस चालकाला सुद्धा मारहाण केल्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय आणि त्या अनुषंगाने त्यांच्यावरती मोठी टीका सुद्धा झाली आणि त्यामुळे ते कुठेतरी प्रकाश सोळंके सुद्धा कुठेतरी अडचणीत आल्याचं पाहायला मिळते. माधुरी, जसा तू सुरुवातीला उल्लेख केलास की हा जो खोक्या उर्फ सतीश भोसले जो आहे तो अर्थात काळविटांना मारतो, हरणांना मारतो, मोरांना मारतो आणि त्यांचा मांस जो आहे तो मांस खातो अशी सुद्धा त्याच्यावरती टीका झालेली होती. वन विभागाने त्याच्यावरती जे आहे त्याच्या घरावरती छापा टाकला. त्यानंतर त्यांनी महत्वाचं साहित्य सुद्धा जप्त केलं होतं. जे जे पकडण्यासाठी तो साहित्य वापरायचं साहित्य असेल किंवा मांस असेल ते सुद्धा जप्त केलं. परंतु आज ओबीसी नेते जे आहेत नवनाथ वाघमारे यांनी पत्रकार परिषद घेत मोठा दावा केलेला आहे की हा जो खोक्या भोसले आहे तो अर्थात काळविटाचं मांस असेल, हरणाचं मांस असेल किंवा मोराचं मांस असेल, तो मोराचं मांस गोळा करतो आणि त्याचं मटण जे आहे ते सुरेश धसांना नेऊन देतो असा आरोप सुद्धा केलेला आहे. त्यामुळे सुरेश धसांची भाषा अशी रग्गेल आहे असं म्हटले त्यांनी. म्हणजे एक थेटपणे ज्या पद्धतीने मागे तुला आठवत असेल ज्यावेळेस जनआक्रोश मोर्चे सुरू होते, संतोष देशमुखांना न्याय मिळावा यासाठी जनआक्रोश मोर्चे सुरू होते, त्या मोर्चाच्या माध्यमातून वारंवार सुरेश धस जे आहे म्हणायचे की अरे रग्गेल वा रग्गेल, तू सुद्धा ऐकलं असेल ते, त्याच्यावरतीच बोट ठेवताना नवनाथ वाघमारे असं म्हणाले आहेत की हे मटण खाऊन सुरेश धसांची भाषा कुठेतरी रग्गेल झालेली आहे असं सुद्धा नवनाथ वाघमारे यांनी म्हटलेलं आहे. खरं तर आपण पाहिलं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडशी असलेल्या जवळच्या संबंधामुळे धनंजय मुंडे कुठेतरी अडचणीत आले आणि त्यांना थेटपणे मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. कुठेतरी त्यांनी ज्यावेळेस कारण दिलं, अजितदादांनी कारण दिलं की नैतिकतेच्या आधारावर मुंडेंनी राजीनामा दिला, मुंडे सांगतायत की मी आजारपणामुळे राजीनामा दिला, असं एकंदरीत त्यांच्यामध्येच कुठेतरी एक वाक्यता नाहीये. परंतु जर आपण पाहिलं तर आता मुंडे कुठेतरी आजारी आहेत असं स्वतः मुंडे सांगतात, परंतु काही दिवसांपूर्वी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये थेटपणे सुरेश धसांनी त्यांच्या आईवरती असं विधान केलं होतं की ती माऊली परळी सोडून थेटपणे गावी गेलेली आहे आणि त्यामुळे कुठेतरी धनंजय मुंडेंचा पारा चढला आणि त्यामुळे त्यांनी सांगितलं की मी आईवरची टीका ही सहन करणार नाही, खूप झालं. आज जर पाहिलं तर धनंजय मुंडेंचे जे चुलत बंधू आहेत त्यांनी पत्रकार परिषद घेत थेटपणे सुरेश धसांवरती हल्ला चढवला की आता आम्ही यापुढे खपून घेणार नाही, वारंवार होणारी टीका आम्ही सहन करणार नाही. एखादा कार्यकर्ता नेता उभं राहायला 20 वर्ष जातात, धनंजय मुंडेंसारखा नेता उभं राहायला 20 वर्ष गेलेली आहेत आणि आता यापुढची टीका आम्ही सहन करणार नाही. सुरेश धसही काही धुतल्या तांदळासारखे नाहीत असं सुद्धा धनंजय मुंडेंच्या बंधूंनी एकंदरीत म्हटलेलं आहे. कुठेतरी बीडचं राजकारण कुठेतरी कुरघोडीचं राजकारण झाल्याचं पाहायला मिळतंय का माधुरी, एकंदरीत त्या बाबतीत काय माहिती?
नक्कीच, कारण तशीच परिस्थिती आपण बघतो आहोत. कारण धनंजय मुंडे यांनी राजीनामा नंतर खरं तर आपल्याला हे सगळे प्रकार समोर आलेलं पाहायला मिळत आहे.
धनंजय मुंडे यांनी स्वतः फेसबुक पोस्ट केलेली होती आणि त्या माध्यमातून त्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या होत्या आणि त्याचमध्ये कुठेतरी बस झालं, आईवरची टीका सहन करणार नाही असं त्यांनी म्हटलेलं होतं. आणि त्यानंतर आपण जर बघितलं तर हे व्हिडिओ समोर आलेले आहेत. म्हणजे त्याआधी आपल्याला जी जुनी प्रकरणं आहेत ती पाहायला मिळालेली नव्हती, मात्र त्यानंतर पाहायला मिळाली. त्यामुळे कुठेतरी धनंजय मुंडे यांचे जे समर्थक आहेत, त्यांची जी टीम आहे ती कुठेतरी सक्रिय झाल्याची चर्चा जी आहे तर ती याच कारणामुळे असावी असा तरी एक अंदाज आहे. कारण आपण जर बघितलं तर धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये बीडमधील जे सर्व पक्षीय नेते आहेत, विविध पक्षांचे नेते आहेत, आमदार आहेत, ते एकवटलेले होते. कारण धनंजय मुंडे हे एकटे
म्हणजे स्वतः मुंडेंच्या पक्षातले सुद्धा एकवटले होते त्यांच्यासोबत, कारण प्रकाश सोळंके त्यांच्याच पक्षाचे आहेत.
त्यांच्या बरोबर, मग ते सर्व पक्षीय नेते त्यांच्या पक्षामधीलच नेते सुद्धा हे त्यांच्या विरोधामध्ये एकवटले. त्याच्यामुळे चौफेर टीका जी आहे ती धनंजय मुंडे यांच्यावर झालेली आपल्याला पाहायला मिळाली आणि पुढे धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावाच लागला. त्यामुळे कुठेतरी आता राजीनामा दिल्यानंतर सुद्धा टीका थांबत नाहीत किंवा आरोप प्रत्यारोप जे आहेत ते सुरूच आहेत. त्यामुळे कुठेतरी आपल्याला पाहायला मिळतंय ही जी जुनी प्रकरणं आहेत ती समोर आल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. म्हणजे थोडक्यातच जसं की तू उल्लेख केला कुरघोडीचं राजकारण, तर तसा प्रकार सुरू झाल्याचं एकूणच चित्र आपल्याला बीडमध्ये बघायला मिळतंय.
माधुरी, अर्थात पॉलिटिक्सच्या बाबतीत असं म्हटलं जातं की politics is a game of the power, म्हणजे सत्तेमध्ये येण्यासाठीच राजकारण केलं जातं आणि त्याच अनुषंगानं या राजकारण जे होतंय बीडमध्ये विशेषतः कुरघोडीचं राजकारण पाहायला मिळते. कारण धनंजय मुंडे अडचणीत आल्याच्या नंतर अर्थातच इतर जे पक्षातील नेते आहेत त्यांना मोठा स्कोप निर्माण होतो. असा स्कोप निर्माण होऊ नये यासाठी कुठेतरी धनंजय मुंडेंची अर्थात डीएम टीम कुठेतरी सक्रिय झाल्याची चर्चा बीडच्या राजकारणामध्ये आहे. कारण जर धनंजय मुंडेंच्या बाबतीत म्हणजे नवनाथ वाघमारेंनी केलेली टीका असेल, त्याचबरोबर लक्ष्मण हाकेंनी केलेली टीका असेल, त्याचबरोबर वारंवार आता त्यांचे बंधू असणारे अर्थात धनंजय मुंडेंचे जे बंधू आहेत अजय मुंडे यांनी सुद्धा जी टीका केलेली आहे सुरेश धसांवरती, त्यामुळे सुरेश धस सातत्याने टीका करत होते, त्यामुळे एकंदरीत हे खोक्या भोसलेचं प्रकरण बाहेर आले की काय अशी चर्चा सुद्धा सुरू आहे. दुसऱ्या बाजूला बीडचे जे आमदार आहेत संदीप क्षीरसागर हे सातत्याने म्हणत होते की या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचा हात आहे आणि वाल्मिक कराडला जो आहे धनंजय मुंडेंचा राजकीय आश्रय आहे, त्यांच्या मंत्रिपटाचं कुठेतरी त्यांना प्रोटेक्शन आहे असं सुद्धा वारंवार संदीप क्षीरसागर सातत्याने धनंजय मुंडेंवरती टीका करत होते. या संदर्भामध्ये त्यांनी उपमुख्यमंत्री आणि अर्थात बीडचे पालकमंत्री अजित पवार यांची सुद्धा भेट घेतली आणि धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा अशी मागणी घेतली. अर्थात त्यांच्या मागणीला पुढे यश सुद्धा आलं, धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागला. स्वतःच्याच पक्षात असणारे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातच असणारे प्रकाश सोळंके यांनी सुद्धा धनंजय मुंडेंवरती आरोप केलेला होता की धनंजय मुंडे ज्यावेळेस पालकमंत्री होते त्यांनी जो बीडच्या विकासाचा जो निधी होता, तो प्लॅनिंग कमिशन मधला जो निधी होता, अर्थात तो सगळा निधी परळीच्या विकासासाठी वापरला, आपल्या मतदारसंघात नेला आणि इतरत्र कुठेही त्यांनी तो निधी दिला नाही, दुजाभाव केला असा आरोप स्वतः त्यांच्याच पक्षातले आमदार असणारे प्रकाश सोळंके यांनी केलेला होता. परंतु हे सगळी जी नेते आहेत ते धनंजय मुंडेंना सातत्याने त्यांची प्रकरणं बाहेर काढून त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत होते. ती सगळीच नेते आता तरी त्यांचे कुठेतरी निकटवर्तीय अडचणीत येताना पाहायला मिळत आहेत, त्यांचे व्हिडिओज पुढे येत आहेत. खोक्या भोसले असेल, त्याचबरोबर जसं संदीप क्षीरसागरांचं सांगितलं की तहसीलदारांना धमकावण्याचं प्रकरण असेल, त्याचबरोबर एका शोरूम चालकाला त्यांच्या पीएने केलेली मारहाण असेल, त्याचबरोबर प्रकाश सोळंकेच्या निकटवर्तीयांनी मल्टी टास्किंग जे आहेत, मल्टी सर्व्हिसेसची ऑफिस जे असतं त्या ऑफिस चालकाला केलेली मारहाण असेल, त्याचबरोबर तहसीलदाराला शिवीगाळ केल्याचं प्रकरण असेल. त्यामुळे एकंदरीत कुठेतरी आता धनंजय मुंडेंची टीम कुठेतरी सक्रिय झाल्याची चर्चा एकंदरीत सुरू होती आणि त्यामुळे कुठेतरी बीडमध्ये कुरघोडीचं राजकारण झाल्या चर्चा सुरू झाल्याचं सुद्धा राजकारण आता राजकारणामध्ये चर्चा सुरू होते. खरं तर
राजरत्न, आपण सगळं हे प्रकरण सुरूच आहे, म्हणजे तू सगळं सांगतोच आहे की कुरघोडीचं राजकारण सुरू आहे, तशी चर्चा सुरू आहे, धनंजय मुंडे यांची बी टीम सक्रिय आहे. मात्र या सगळ्या प्रकरणाची आपण एक दुसरी बाजू जर बघितली तर या सगळ्या प्रकरणामध्ये ही जुनी प्रकरणं आहेत, ही आत्ताची प्रकरणं नाहीत. ही गोष्ट सगळ्यात आधी जाणून घेणं फार गरजेचं आहे. ताजी ह्या सगळ्या घटना नाहीत, या जुन्या घटना आहेत. मग या जुन्या घटनांवर त्याच वेळी कारवाई का करण्यात आली नाही? जसं की प्रत्येक घटनेमध्ये एक उल्लेख आपल्याला सातत्यानं पाहायला मिळतो तो म्हणजे पोलीस प्रशासनावर दबाव होता. जर पोलीस प्रशासनावर दबाव होता तर त्या त्या वेळीच ती प्रकरणं पुढे का नाही आली? आता आपण जर बघितलं तर तो जो व्हिडिओ आहे तो 2024 मधला आहे. आता ही जी प्रकरणं आहेत ती सुद्धा एकदम ताजी प्रकरणं नाही आहेत, ही जुनी प्रकरणं आहेत. मग त्या त्यावेळी कारवाई का झाली नाही, आताच सगळी प्रकरणं का बाहेर निघतात, हा सुद्धा फार मोठा प्रश्न निर्माण होतोय.
निश्चितपणे माधुरी, सगळीच प्रकरणं आत्ताच का बाहेर निघतायत, धनंजय मुंडे अडचणीत आल्याच्यामुळे कुठेतरी हे प्रकरणं बाहेर निघतायत का, अशी सुद्धा चर्चा झालेली आहे. अर्थात या सगळ्या प्रकरणाचे जे व्हिडिओ म्हणजे बीडमधले जे नेते असतील किंवा प्रकाश सोळंके असतील, सुरेश धस असतील किंवा संदीप क्षीरसागर असतील, यांच्या निकटवर्तीयांचे जे व्हिडिओ येतात किंवा त्यांच्या ज्या ऑडिओ क्लिप व्हायरल होत आहेत त्याच्यावरती काय चौकशी होते आणि या प्रकरणामध्ये नेमकी काय कारवाई होते हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. आणि या प्रत्येक घटनेची अपडेट आम्ही TOP NEWS MARATHIच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. यासाठीच पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.